आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. वरी केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा अशोक चक्र शोभतो निसर्ग. तिरंग्यात एकूण वरील कविताप्रमाणे आपल्या तिरंग्यात एकूण तीन रंग आहे. सर्वात वर केशरी रंग आहे, मध्ये पांढरा रंग आहे, तर सर्वात खाली हिरवा रंग आहे. तिरंग्यात मधोमध निसर अशोक चक्र आहे. केशरी रंग त्यागाचे प्रतीक आहे, तर पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. अशोक चक्रात 24 आरे आहे, ते आपल्याला 24 तास काम करायला सांगतात. आपण सतत काम करून आपल्या देशाची प्रगती करूया. एवढ्या बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद. माझ्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्रता. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचे रक्षण करा. झाड आपल्याला फळे देतं, झाड आपल्याला फुले देतं, झाडामुळे आपल्याला सावली मिळते, झाडामुळे आपल्याला औषध मिळते, झाडामुळे आपल्याला डिंक मिळते. चिमणी, कावळा, पोपट, मोर, कबूतर यासारखे अनेक पक्षी पाहायला भेटतात. झाडे तोडली की पाऊस पडत नाही. म्हणूनच म्हणते, झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचे रक्षण करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद. गुरुजन, इथं जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपत आहे. जय हिंद.
हा, यानंतर समृद्धी टकले. चला, इथं तिसरी नाही झालं. ओके, चला, यानंतर समृद्धी देवकते, इथं दुसरी.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि
छान. यानंतर स्वरा किरण गायकवाड. स्वरा. पृथ्वीराज, झालं का? कर आता, लास्ट आहे, लास्ट तुझं.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरु.